जुळे सोलापूर मध्यवर्ती बसव जन्मोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी पंडित जळकोटे यांची निवड करण्यात आली.
श्रीशैल हत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणाऱ्या श्री महात्मा बसवेश्वर सामाजिक प्रतिष्ठान संचलित बसव जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही 12व्या शतकातील आद्य समाज सुधारक महात्मा बसवेश्वर यांचा जन्मोत्सव जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे. यंदाच्या बसव जन्मोत्सवाबाबत जुळे सोलापूर भागातील बालाजी मंगल कार्यालयात घेण्यात आलेल्या वार्षिक आढावा बैठकीत यंदाच्या मध्यवर्ती महामंडळ उत्सव समिती अध्यक्षपदी बांधकाम व्यावसायिक पंडित जळकोटे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तर उपाध्यक्षपदी अविनाश बोधले, कार्याध्यक्षपदी बिसल सिद्ध शेगावकर, सचिवपदी विशाल पाटील, सहसचिवपदी रितेश किलजे, मिरवणूक प्रमुखपदी संजय गोटे यांची निवड करण्यात आली. तसंच नेहा हिरेमठ या युवतीच्या निर्घृण हत्येचा निषेध ठराव सर्वसंमतीनं मंजूर करण्यात आला. बसव जयंतीनिमित्त 1 मे रोजी दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील 100 जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना बसव वचन ग्रंथ मंडळाच्या वतीनं भेट देण्यात येणार आहे. या वार्षिक आढावा बैठक प्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे, सदानंद कामशेट्टी, डॉक्टर मल्लिकार्जुन तरनळ्ळी, शावरप्पा वाघमारे, माजी नगरसेवक वैभव हत्तुरे, विश्वनाथ आमणे, विजयकुमार शाबादे, KN Hugar, Shashikant Akkalwadi, advocate Gaurav Athane, Basavaraj Karajgi, Vijaykumar Birajdar, Annarao Kadbane, Parmeshwar Malge, Sachin Kothane, Ajinkya Uppin, Siddharam Birajdar, Gorakh Chaudhari, Mahesh Hichke, Mahantesh Zhendekar, Prajwal Vijapure, Santosh Patil, Kashinath Aursang, Nagesh Shahapure, Mayur Swami, Virupaksha Chivari, Shivkumar Kothane, Balaji Pathak, Sadanand Kokade, Akash Shahane, Kaustubh Swami, Amit Konapure, Amit Rodge, Amsiddh Yadwad, Sangameshwar Malge, Sanjay Alegaon, Shrikant Jamadar, Sanket Gote यांची उपस्थिती होती.